पारनेर येथे जिल्हा परिषद अहमदनगर 20% सेस अंतर्गत श्री मलवीर विद्या मंदिर पळशी येथील मागासवर्गीय विद्यार्थिनींना जिल्हा परिषदेचे बांधकाम व कृषी समिती सभापती काशिनाथ दाते सर यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ कंजुर्ले या संस्थेचे सचिव बबन शेठ शिर्के हे होते. त्या संस्थेचे खजिनदार सखाराम आंधळे सर, कंजुर्ले या गावाचे आदर्श माजी सरपंच व संस्थेचे ज्येष्ठ संचालक साहेबराव वाफरे, उद्योजक विकास रोकडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुदाम वाढवणे, उपाध्यक्ष गीताराम साळवे, उद्योजक गणेश शिंदे, गणेश खटाटे, संतोष साळवे, गावकरी तालुका प्रतिनिधी संतोष तांबे, ग्रामस्थ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सभापती काशिनाथ दाते म्हणाले की ही संस्था स्वर्गीय विष्णू शेठ शिंदे आप्पा यांनी स्थापन केली. या संस्थेशी माझे अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. माझ्या 5 ते 7 वर्षाच्या कालावधीत मी या संस्थेला कंजुर्ली, खडकवाडी व पळशी येथील विद्यार्थ्यांना 300 पेक्षा जास्त सायकली मिळवून दिल्या. तुम्हाला सायकल यासाठी दिल्यात, शाळा बुडवायची नाही, रोज शाळेत यायचं. मुलींना संपूर्ण शिक्षण सरकारने मोफत केलं आहे. त्याचा फायदा ग्रामीण भागातील मुलींनी घेतला पाहिजे. मिळत असलेल्या सुविधांचा फायदा करून घ्या आणि एक भक्कम नागरिक उद्याचे स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करा. मी ग्रामीण भागातूनच आलो आहे. मला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची जाणीव आहे. मी तुमच्यासारखाच आहे. तुम्हाला सायकल भेटतात, आम्हाला शिक्षणासाठी पायी जावे लागायचे आणि म्हणून आवळ्या काळातून जास्तीत जास्त प्रकरणे मंजूर करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगेल, संपूर्ण जिल्हा परिषदेच्या सदस्यांच्या तुलनेने जर पाहिले तर मी आपल्या जिल्हा परिषद गटात व तालुक्यात व्यक्तिगत लाभांची जास्तीत जास्त प्रकरणे मंजूर करून घेण्यात यशस्वी झालो आहे. या सायकलींमुळे मुलींना तुमचा वेळ वाचेल, वेळेवर घरी जाल, त्याचा उपयोग तुम्ही अभ्यासासाठी करावा. दाते सरांनी या संस्थेला जेव्हा आम्ही मागणी केली तेव्हा मदत केली, असे बबनशेठ शिर्के, सचिव श्री हरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ कंजुर्ले यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्षपदाची सूचना विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास शिंदे सर यांनी केले. अनुमोदन शरद आंधळे सर यांनी केले. सूत्रसंचालन संतोष नगरे सर यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर सुमरे यांनी मानले.
अशा पद्धतीच्या ज्या काही व्यक्तिगत लाभाच्या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून देता येतात, त्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न मी माझ्या परीनं सभापती असताना आणि सभापती पद गेल्यानंतर आजही जिल्हा परिषदेवर प्रशासक असताना हा लाभ देण्याचा निश्चितपणे प्रयत्न मी करत आलेलो आहे. कारण मला ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची सगळ्यांची जाणीव आहे. मी ग्रामीण भागातलाच आहे, तुमच्यासारखाच असाच सायकल तुम्ही तरी आता सायकलवर जातो, बरं आम्ही पायी पायी जाऊन शिक्षण घेतलंय, त्यावेळेस आम्हाला सायकल पण मिळत नव्हती. आणि म्हणून या खरं म्हणजे कळवळीतून, या कळवळातून आपण जेवढे जास्तीत जास्त प्रकरणं मी जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला स्वाभिमानानं सांगेल की या जिल्हा परिषदमध्ये संपूर्ण 75 सदस्यांच्या तुलनेत जर पाहिलं तर आपण आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात जास्त सायकली आणि बाकीचे इतर व्यक्तिगत लाभाचे प्रकरण आपण मंजूर करून घेण्यामध्ये यशस्वी झालो. त्याचं कारण की तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं ते काम मी करत आलो. दादा, आपल्या या ठिकाणी तुम्ही उल्लेख केला की तुमचे ग्रामपंचायत सदस्य आमचे तरुण सहकारी पंढरीनाथ उंडे हे सातत्याने मला पाठपुरावा करायची. ही संस्था आदरणीय स्वर्गीय विष्णुशेठ शिंदे यांनी खरं म्हणजे स्थापन केलेली ही संस्था आहे आणि त्यांच्याच कृपाछत्राखाली आज हे संचालक मंडळ काम करते. आणि या शाळेशी किंवा या शिक्षण मंडळाशी माझं अगदी जिव्हाळ्याचं नातं सगळ्यांशी आहे. आणि म्हणून पंढरी शेठ उंडे ज्यावेळेस त्यांनी देखील सहकार्य केलं. माझा सहकारी तांबे, मी त्याला सांगितलं जेवढे प्रकरण येतील तेवढे सगळे करायचे आपण. मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगेल की या 5-7 वर्षामध्ये मला वाटतं आपल्या संस्थेचं सर कमीत कमी 300 सायकल आपण खडकवाडी, पळशी आणि कर्जुले या 3 शाळांमध्ये जवळपास 300च्या वर सायकल आपण गेल्या 5-6 वर्षामध्ये या विद्यार्थ्यांना दिल्यात. त्याचा निश्चितपणे चांगला फायदा त्यांना झालेला आहे. आणि उद्या भविष्यात अजून जिल्हा परिषदेची निवडणूक कधी होईल तेव्हा होईल, परंतु याही वर्षी जर जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागाकडे ती योजना जर घेतलेली असेल तर याही वर्षी आपण तुम्ही जेवढे प्रस्ताव देताल तेवढे सगळे आपण मंजूर करू आणि पुन्हा राहिलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना देखील आपण त्या सायकलचं वाटप करू. पालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि स्वतः पाठपुरावा करून पालकांना फोन करून, शिक्षकांना फोन करून तुमचा हा कागद राहिला तो द्या, तो कागद राहिला तो द्या, अशा पद्धतीनं या सायकली मंजूर करून आणलेल्या आहेत. त्याचा फायदा आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी घ्यायचा आहे. तुम्हाला सायकल याच्यासाठी दिल्या का शाळा बुडवायची नाही, रोज सायकलवर शाळेत यायचं, याच्यासाठी खऱ्या अर्थानं सायकल दिलेलं आहे. तुम्हाला त्या आता मुलींना संपूर्ण जेवढं शिक्षण आहे तेवढं संपूर्ण सरकारनं मोफत केलेलं आहे. मुलींना आता कुठल्याच प्रकारची फी भरावी लागत नाही.
अगदी पहिलीपासून तर शेवट तुम्ही ग्रॅज्युएशन होईपर्यंत, वेगवेगळ्या डिप्लोमाला जाईपर्यंत, वेगवेगळ्या डिग्री घेईपर्यंत संपूर्ण शिक्षण हे राज्य सरकारनं मुलींसाठी मोफत केलेलं आहे आणि मग त्याचा फायदा आपल्या ग्रामीण भागातल्या या मुला-मुलींनी नक्कीच घेणे गरजेचं आहे. चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स मिळवा, मिळत असलेल्या सुविधांचा आपल्याला फायदा करून घ्या आणि भविष्यामध्ये एक उत्तम नागरिक होण्याचं स्वप्न तुम्ही या शिक्षण करत असल्या वयातच खऱ्या अर्थानं तुम्ही ते साकार करण्याचा प्रयत्न करा. एवढ्याच शुभेच्छा मी तुम्हाला सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना देतो. ज्यांना ज्यांना सायकल मिळाला त्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.